हाताची घडी, पायाची मांडी, तोंडावर बोट. तुझे डोळे कुठे आहेत? कान कुठे? कान,
Keyboard.
नाक, जीभ, दात. दात कुठे आहेत? दात. हात कुठे आहेत? केस.
What did you say?
तुझी केस आहेत. डोळे, कान, कान,
What did I
कान कुठे? कान,
What did I
कानातले तुझे. कान कुठे तुझा? कान.
Hi.
तुझा पाय कुठे? बाळा, तुझा पाय कुठे आहे? अलेक्सा आली, अलेक्सा आली बाबा.
Mama, mama,
कोण आहे?
mama.
कुठे माव?
Hi.
अरे वा, माव आहे. संपला मोटू पतलू. आता इकडे तोंड करा. नाही संपला? संपला.